तुझ्या बिना खुश आहे मी, तुझ्यापेक्षा चांगली पटवली.
खरं आज कुठे?
आता मी ना ॲक्च्युली मनोऱ्या चालल्या, मग ॲक्च्युली त्यांना ना ॲक्च्युली गोराईला जाण, मग ते कसं मॅची बिची वाचतील तर जरा कसं आपला बंदोबस्त पण होईल ना, थोडं ना इम्पॉर्टंट काम पण आहे म्हणा. मग ॲक्च्युली त्यांना म्हणा एक ना व्लॉग शूट पण करायचं आहे गोराई बीचला.
काय रे गिरीश, काय?
अरे ॲक्च्युली मी आहे मनोऱ्याला तुला पोरी बघायला, पण ॲक्च्युली मी ते रिजेक्ट झालो. मग ॲक्च्युली मी आहे गोराईला आलो, मग ॲक्च्युली आयचं झालं का ॲक्च्युली आहे पण रिजेक्ट झालो रा. डबा बरं झालं भेटलं असं.
हा, बोल.
माझं ना माझ्या गर्लफ्रेंडचं लगीन आहे हं, तुला येवाचं आहे हं.
हा, कवा?
बघ, तिचं दिवाळी नाही ना माझं न्यू इयरला आहे. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता मी चालू केले आहे व्लॉगिंग आणि समोर बीच आहे, तुम्ही बघू शकता आणि खरोखर बीच आहे.
माझी ती पोरी नुसती फोना बोलत असते रे.
बॉयफ्रेंडच असेल, मी न्यू बघितलंय. तर तुला माहिती आहे तो आपल्या गावांचा, तर त्याची तर बायकोच त्याला सोडून न गेली.
काय बोलतो?
हो.
आणि हे भेंडी बंगला बघितला कसला बांधला त्यांनी.
अरे त्याचा मी तुला सांगू ना, बापदादाचा पैसा आलाय रे सगळा, समजलं ना, प्रॉपर्टीचा पैसा आहे. नुसता बायको आहे ते फिरत असतं बस. आपल्या गावांचा तो माहितीये काय, आणि तर मस्त पैसेवाली बायको पटील ना, लाईफ एकदम सेट.
हा,
आता तर कामावर नाही जाय काय.
आम्हाला पैशाले बायको भेटली असती तर बसून शिकायला असत.
आहे बघ, आपण दिवसभर कामधंदा करता बघ ना, मग आहे दिवसभर कामधंदा करा.
दिवस का दिवसभर काम करून शिका भेटे नाही.
आपण तर आपली ना जवानी वेस्ट करता माहितीये. आहे काहीतरी आयसच दिमाग लावायचं लागेल.
हा ते पण आहे, बरोबर आहे. काहीतरी दिमाग लावून काहीतरी करायला लागेल.
हा करायला लागेल, ठेवीला नाही, नाही तर काय.
बापदा तसं पैसा ठेवीला ना आपल्याला, मग नाही तर आपण व्हायचा बंगला बांधिला असता.
बरं आहे साला, यांचंच बरं आहे. काहीतरी करायचं लागेल हा यांचं.
आमचं काहीतरी करायला लागेल वाटतंय म्हणा.
फिरू काय? हा एक वलकीचा.
नको नको नको, ए, नको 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 नको.
नको. काय रे डबा, काय परेशान केलास?
अरे काम करून करून वैताग आलाय म्हणा.
तुला एक गोष्ट सांगू, राग नको मानू हं.
बोल. नाही बोल बोल. हा.
ऐसा कहू विचार केलास तुला, म्हणजे काय झालं तर तुझ्या बायका पोरांचं काय होईल?
तू कला माझ्या मरणावर टपलास.
अरे तैसा ना एक प्रॅक्टिकल विचार कर बघ, लाईफचा काय भरोसा नाही. एक ना लाईफ इन्शुरन्स काढ, कसं आहे ना, हर वर्षाला 30,000 भरायचं 80 वर्षापर्यंत. जर तुला काय झालं तर तुझ्या फॅमिलीला 7 करोड भेटतील.
7 करोड, कौन बनेगा करोडपती?
आई जवली नाही तर साथ करो. गिरीश, तूच माझा सच्चा दोष आहेस.
जिंदगी के साथ भी और जिंदगी के बाद भी.
बाद भी
कार इन्शुरन्स तो 80 वर्ष नाही जगणार.
पैसा वसूल आहे.
पैसा वसूल.
पिंचू, वेफर खाऊन खाऊन आता मला कंटाळा आलाय.
I I I I I, काय बोलायचं याला, श्रावण काय चालू जायला आमच्या मंगारीच लागलाय. या बेफरसाठी पहिला 12 जणांची फुटबॉलची टीम माझ्यासमोर कापिली या डुकरांनी.
आम्ही तर वाचलो.
आता मी काय करते ना, कांदा भजी बनवायला सांगते.
चीटिंग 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 करताय तू मेरे साथ.
कांदा भजीमध्ये ना थोडं ना लसूण पण टाकायला सांगतंय.
या, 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 मानाव नको सोराव डुकरांचो.